नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskriti आपल्या चॅनलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चोवीस या दिवशी झालेल्या सैनिक स्कूलची उत्तरसूची आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण भाग एक मराठी आणि भाग सी बौद्धिक चाचणी यातील प्रश्न आपण सोडवून घेणार आहोत. व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा. नेहमीप्रमाणे सुरुवात करूया आपण. चॅनलवर जर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चला करूया सुरुवात. विभाग एक मधला बघा पहिला प्रश्न, व्याकरणदृष्ट्या योग्य शब्द ओळखा. बघा आशीर्वादला दुसरी वेलांटी असते, मग इथेही दुसरी वेलांटी आहे आणि इथेही दुसरी वेलांटी आहे, त्याच्यामुळे ह्यातले दोन्ही प्रश्न बरोबर आहेत, म्हणजे दोन्ही ऑप्शन योग्य आहेत. म्हणून मी इथे आपलं काय एक तर दोन जरी लिहिलं असेल तरी आपल्याला योग्यच मार्क मिळणार आहे, किंवा चार लिहिलं असेल तरी आपलं हे उत्तर करेक्ट आहेत, कारण दोन्ही ऑप्शन करेक्ट आहेत. दुसरा प्रश्न बघूया, वाक्याच्या सुधारण्याच्या दृष्टीने अधोरेखित शब्दाच्या जागी पर्यायातील योग्य शब्द निवडा. त्यांची बस योग्य वेळेवर आली होती का? बघा याच्यामध्ये कोणताच बदल होणार नाही, कारण हे वाक्य योग्य आहेत, म्हणून याच्यामध्ये आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, कोणताही बदल नाही. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न तिसरा, वाक्याच्या सुधारण्याच्या दृष्टीने योग्य पर्यायाची निवड करा. श्याम येण्यापूर्वीच रामने घर सोडले, इथे काय येणार आहे, सोडले होते, पर्याय क्रमांक तीन. चौथा प्रश्न, रिकाम्या जागी योग्य प्रश्नांकित विधान भरा. मला त्यांनी विचारण्याची गरज नाही. मग आता बघा काय मला आहे का, मला मला नाही, गरज आहे का. आता आपण जरा नाही हा शब्द काढला तर बघा मला त्यांना विचारण्याची गरज आहे का, पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न बघा, क्रियापदाच्या योग्य रूपानुरा रूपानुसार वाक्य पूर्ण करा. रेल्वे अचानकपणे थांबली, पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न बघा, अकर्मक क्रियापदाचे वाक्य निवडा. पक्षी उडतात, पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न सातवा प्रश्न आहे, योग्य उभयान्वयी अव्ययाच्या साहाय्याने रिकामी जागा भरा. मला माहीत नाही टिंबटिंब तो निघून गेला आहे किंवा नाही. मग आपल्या सातव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, मला माहीत नाही की तो निघून गेला आहे किंवा नाही, की, पर्याय क्रमांक एक. आठवा प्रश्न, योग्य उपपदांच्या साहाय्याने वाक्य पूर्ण करा. राम असा एक विद्यार्थी आहे ज्याच्याकडून आम्ही सर्व पस्तीस टक्केपेक्षा कमी गुण मिळवण्याची आशा किंवा अपेक्षा करतो. मग असा एक, पर्याय क्रमांक एक. नववा प्रश्न, योग्य शब्दयोग्य अव्ययाच्या साहाय्याने वाक्य पूर्ण करा. वक्ता विषय टिंबटिंब दूर जात आहे. प्रश्न नववा, नवव्याचं आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, वक्ता विषयापासून दूर जात आहे, पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न, अकबरच्या सैन्याने चित्तोडगडच्या किल्ल्याला टिंबटिंब काय किल्ल्याला काय असतं? घेरले. अकरावा प्रश्न, हवेशी लढणे, हवेत मारणे याचा योग्य अर्थ निवडा. आता हवेशी लढायचं असतं का नाही, मग काय निरर्थक प्रयत्न करणे, पर्याय क्रमांक एक. तेरा बारावा प्रश्न, खाली दिलेल्या पर्यायातून विरुद्धार्थी शब्द निवडा. धमकी देणे किंवा धमकावणे, मग आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे सुरक्षित, त्याचे विरुद्धार्थी विचारले म्हणून मग काय सुरक्षित, पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न तेरावा, खाली दिलेल्या पर्यायातून नि निर्दोष वाक्य ओळखायचं आपल्याला. इथे निदिश दिले पण निर्दोष आहे, मग निर्दोष कोणतं, योग्य कोणतं आहे तर करमणूक, म्हणजे योग्य वाक्य कोणतं या सगळ्यामध्ये करमणूक, पर्याय क्रमांक एक. पुढचा प्रश्न, खाली दिलेल्या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द लिहा निवडा. क्षमाशीलता, मग क्षमाशीलता याच्या विरुद्धार्थी शब्द आहे प्रतिशोध किंवा बदला घेणे, पर्याय क्रमांक चार. पंधरावा प्रश्न, खाली दिलेल्या पर्यायातून योग्य उपपद निवडा. तो टिंबटिंब प्रामाणिक अधिकारी आहे, तो एक प्रामाणिक अधिकारी आहे, पर्याय क्रमांक एक. सोळावा प्रश्न, खालील वाक्यातील काळ ओळखा. सूर्य पश्चिमेला मावळतो, इथे कोणताच काळ दाखवला जात नाही म्हणून इथे अपूर्ण वर्तमान काळ आहे. बघा आता इथे अपूर्ण वर्तमान काळ हे दोन ठिकाणी दिले, म्हणजे हा सुद्धा प्रश्न दोन्ही जरी लिहिलं त्यापैकी कोणतेही लिहिलं तरी योग्य उत्तर येणार, म्हणून आपण इथे लिहूया पर्याय क्रमांक एक किंवा चार हे सुद्धा, कारण तेच आहे. बघा इथे अपूर्ण वर्तमान काळ, अपूर्ण वर्तमान काळ. सतरावा प्रश्न बघूया, रिकाम्या जागा भरा. या उत्पादनाची टिंबटिंब उत्तम, आता इथे काय आहे, या उत्पादनाची गुणवत्ता उत्तम आहे, पर्याय क्रमांक एक. पुढचा प्रश्न बघा, इथे आपल्याला उतारा दिलाय, उतारा काळजीपूर्वक वाचायचा आणि प्रश्नांची उत्तरं आपल्याला शोधायची आहेत. बघा आपण प्रश्न बघूया. अठरावा प्रश्न आहे, रिकाम्या जागी योग्य पर्याय निवडा. असे मानले जाते की पश्मिना शाल ही टिंबटिंब जेवढी गरम असते. मग आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे सहा स्वेटर्स एवढी, पर्याय क्रमांक दोन. एकोणीसावा प्रश्न, योग्य विधानांची निवड करा. उन्हाळ्यामध्ये मेंढी आपले काही केस सोडून टाकतात, थंडीमध्ये मेंढी आपले केस झाडून टाकतात, पावसाळ्यात मेंढी आपले केस झाडून टाकतात, वसंत ऋतूत आपले केस झड झाडून टाकतात. तर इथे पर्याय क्रमांक एक आहे, कारण उन्हाळ्यामध्ये उन्हाळ्यामध्ये गरम होतो म्हणून आपोआपच हे नैसर्गिक आहे, पर्याय क्रमांक एक. पुढचा प्रश्न, योग्य पर्याय निवडा. जवळजवळ टिंबटिंबच्या वि विणकामानंतर एक साधी पश्मिना पश्मिना शॉल शाल बनते. मग आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, दोनशे पन्नास तासांनंतर. पुढचा प्रश्न, मेंढीच्या शरीरावर एक उबदार आवरण असते जे त्यांचे कडाक्याच्या थंडीपासून संरक्षण करते. वरील वाक्यातील केसांचे या शब्दाची जात व्याकरणिकदृष्ट्या व्याकरणिक स्वरूप ओळखायचे. मग केस हे काय आहे? नाम, पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न, दाट किंवा गर्द शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द ओळखा. मग दाट किंवा गर्द या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे विरळ किंवा आपण ज्याला पातळ म्हणतो. पुढचा प्रश्न, दिलेल्या पर्यायातून विशेषण ओळखा. मग इथे उंच हे काय आहे? विशेषण आहे, पर्याय क्रमांक एक. चोवीसावा प्रश्न, तुलनात्मक दृष्टी तुलना तुलनात्मकतेच्या योग्य स्तराच्या साहाय्याने रिक्त जागा भरा. माझ्या खिशात टिंबटिंब पैसे आहेत. मग आपण काय पुष्कळ, कारण ते खात्रीने सांगतात की माझ्याकडे खूप पैसे आहेत, खूप जास्त नाही, नेहमीपेक्षा जास्त, सर्वात जास्त, ते काही असं ॲक्युरेट काही सांगता येत नाही. मग माझ्याकडे पुष्कळ पैसे आहेत, पर्याय क्रमांक चार. पंचवीसवा प्रश्न, वास्तव या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. मग वास्तव या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे काल्पनिक, पर्याय क्रमांक दोन. विभाग एक मराठी हा भाग आपण सोडवून घेतलेला आहे. आता विभाग सी बौद्धिक चाचणी. बघा इथे च्या एका भागात दिलेल्या दोन शब्दाच्या मध्ये एक निश्चित संबंध आहे, जोड्यांमधून पर्यायाची निवड करायची. घड्याळ वेळ तापमापी. घड्याळ वेळ सांगतं, तापमापीने आपण तापमान चेक करतो. बघा सी बरोबर तीन, एल बरोबर प्रश्नचिन्ह. आता ए बी सी, सी हे तीन नंबरला आहे, एल हे लेटर बारा नंबरला आहे, म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न बघा इथे सिंह गुहेत राहतो, घोडा तबेल्यात राहतो, पर्याय क्रमांक तीन. एकोणऐंशीवा प्रश्न, आकृतीबंध पूर्ण करायचे आहेत. बघा या त्रिकोणामध्ये गोल आहे, मग आता हा गोल बाहेर आलाय, त्रिकोण आत गेलाय. मग इथे पण बघा हा चौकोन आहे आतमधला, तो बाहेर येणार आहे आणि हा बाहेरचा जो उभा चौकोन आहे तो आत जाणार आहे, म्हणून इथे उपलब्ध उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न ऐंशीवा प्रश्न, बघा श्रेणीतील गाळलेले पद ओळखायचे. ए बी सी एकदाच येते, बघा ए बी सी म्हणजे शेवटचं अक्षर इथे डबल केले, इथे बघा दुसरं अक्षर डबल केले, आता इथे तिसरं म्हणजे पहिलं अक्षर सुद्धा डबल येणार आहे, म्हणजे A A B B C C. मग A A B B A A B B C C बघा पर्याय क्रमांक चार, कारण A A B B C C, कारण बघा इथे शेवटून डबल डबल होत आले, सी सी बी बी, आता इथे येताना ए ए सेम होणार आहे, म्हणून आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार A A B B C C. पुढचा प्रश्न बघा, खाली दिलेल्या आकृती शृंखलेखा पूर्ण करण्यासाठी योग्य पर्याय निवडायचा आहे. आता इथे बघा हे असं आहे तर असं केलंय आणि त्याचा मग आता आपल्याला हितलं विचारले तर याच्यामध्ये सुद्धा बघा आपले दोन उत्तर येणार आहेत. एक आरशातल्या प्रतिमेने बघितलं तर आपलं तर आपलं उत्तर चार येतंय आणि रंगवलेल्या भागानुसार बघितलं तर आपलं उत्तर इथे ब येतं, म्हणून यामध्ये सुद्धा आपल्याला काय इथे दोन किंवा चार ही दोन उत्तरं आहेत. पुढचा प्रश्न बघूया, सहसंबंध पूर्ण करा. क्रिकेटला बॅट आहे तर हॉकीला काय असते? स्टिक, पर्याय क्रमांक दोन. त्र्याऐंशीवा प्रश्न, इथे पण बघा दिवस पहिल्यांदा, नंतर आठवडा, त्याच्यानंतर महिना आणि मग वर्ष आणि मग शतक येणार आहे, कारण शतक म्हणजे शंभर, हो की नाही. मग आता इथे बघा इथे कोणतं आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न, शब्दकोशानुसार असणाऱ्या योग्य क्रमाने शब्दांचा क्रम लावा. आता जर आपण वर्णानुक्रमे म्हणजे शब्दकोशानुसार गेलो तर बघा हा क्रम येणार आहे, म्हणून आपला हा क्रम कोणता येतोय तर आपला पर्याय क्रमांक तीन, C A B D E. पुढचा प्रश्न बघा, इथे आपल्याला याचं इथे आता बघा इथे बघा इथे लक्ष द्यायचं आहे, एक दोन, इथे दोन घरं मागे येत आहेत म्हणून मी इथे हे रंगवले इथे. आता इथे पण ही दोन घरं मागे येत आहेत, एक दोन, म्हणून मी इथे आणि याच्या अपोजिट हे आहेत म्हणून मी इथे आपली आकृती आहे पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न बघा, खाली दिलेल्या पर्यायातील कोणता पर्याय हा आकृतीचा एक भाग आहे? तर बघा हा आकृतीचा भाग आहे पर्याय क्रमांक दोन बी. पुढचा प्रश्न बघा, बघा इथे तीन चौक बारा, बाराच्या निम्मे सहा, सहा पंचा तीस, तीसच्या निम्मे पंधरा, सात दुने चौदा, चौदाच्या निम्मे सात, म्हणून आपल्या इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अठ्ठ्याऐंशी वा इथे बघा चार दोन तीन आहे, इथे आता जे उभं आहे ते इथे आडवं झाले, म्हणजे एक दोन तीन आडवं झाले आणि हे चार पाच जे आडवं होतं ते उभं झाले. मग इथे बघा ए बी सी हे आडवं होणार आणि डी ई हे उभं होणार. मग बघा ए बी सी आणि हे डी ई म्हणजे उभी आडवी दाखवले आणि आडवा आहे ते उभं दाखवले, म्हणून आपलं इथं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न बघा, अयोग्य पर्याय ओळखायचा आहे. शाळा, महाविद्यालय, हॉटेल आणि विद्यापीठ. शाळेमध्ये आपण ज्ञान घेतो, महाविद्यालयामध्ये पण आपण ज्ञान घेतो, विद्यापीठामध्ये पण आपण ज्ञान घेतो. उपहारगृह हे वेगळं आहे, हॉटेल वेगळं, पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न बघा, सहसंबंध ओळखा. आता याच्यामध्ये सुद्धा बघा इथे एस टी ए आर आहे तर आपण ए टी घेणार आहे आधी. बघा ए टी म्हणजे हे दोन आधी आणि त्याच्यानंतर आर एस म्हणजे याच डायरेक्शनने दाखवलेलं आहे. मग इथे पण बघा ए एल आणि त्याच्यानंतर एन पी म्हणजे याच डायरेक्शन असं, म्हणून आपल्या इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. पुढचा प्रश्न बघा, खालील श्रेणीतील गहाळ झालेला अंक कोणता? मग इथे आपल्याला बघा इथेच आपण फरक काढला तर बघा दोन आणि पाचमध्ये इथे तीनचा फरक आहे, इथे पाचचा फरक आहे, मग तीन पाच हे सगळे काय आहेत, इथे सातचा फरक आणि इथे नऊचा फरक, विषम संख्यांचा फरक. मग दहा अधिक सात बरोबर किती, सतरा, पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न, खालील घटनांचा वरून खालील योग्य अशा तार्किक क्रमाने क्रम लावा. तर बघा चेहरा पहिला असतो, टाच चेहरा, त्याच्यानंतर मान, त्याच्यानंतर हात, त्याच्यानंतर गुडघा आणि मग टाच. मग आता आपलं उत्तर कुठे आहे, पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न बघा, आकृती एक्सची योग्य दर्पण म्हणजे आपल्याला आरशातील प्रतिमा ओळखायची आहे. मग या आकृतीची आरशातली प्रतिमा येणार आहे सी हे, मग आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, सी पर्याय क्रमांक तीन मध्ये आहे. पुढचा प्रश्न बघूया, खालील शृंखले शृंखलेतील गाळलेले पद ओळखा. आता बघा आपण इथे जर विचार केला तर बघा डी उलट जायचंय, डी ई सोडलाय एफ, एफ नंतर जी सोडला H, J for joker, K सोडला एल, एम सोडला N, P for parrot, Q सोडलाय आर, आरच्या नंतर एस सोडलाय टी. मग आता इथे बघा व्हीच्या नंतर डब्ल्यू सोडायचा एक्स, एक्सच्या नंतर वाय सोडला झेड, म्हणून पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न बघूया. खालील श्रेणीतील गाळलेला अंक शोधा. आता इथे बघा शून्य, तीन, पंधरा आणि चोवीस, याच्यामध्ये आठ, पर्याय क्रमांक तीन. शहाण्णवा प्रश्न, खालील सहसंबंध ओळखा, पूर्ण करा. बी डी ए बरोबर सात. आता बघा बीचं स्थान आहे दोन नंबरला बी आहे, डी आहे चार नंबरला आणि ए आहे एक नंबरला. दोन आणि चार सहा, सहा आणि एक सात. मग सी आहे तीन नंबरला, ए आहे एक नंबरला आणि बी आहे दोन नंबरला. मग तीन आणि एक चार, चार आणि दोन पाच, सहा. मग आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, सहा. अयोग्य पर्याय ओळखायचे आहेत. उन्हाळा, ग्रीष्म, हिवाळा, शरद, वसंत हे सगळे ऋतूंची नाव आहेत आणि हे ऋतू आहे म्हणून मग पर्याय क्रमांक तीन वेगळे. पुढचा प्रश्न, अयोग्य पर्याय ओळखा. आता याच्यामध्ये एकशे एकवीस ही वर्गसंख्या आहेत, बाकीच्या काही वर्गसंख्या नाहीत, म्हणून आपलं उत्तर इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, एकशे एकवीस. पुढचा प्रश्न, अयोग्य पर्याय ओळखायचा आहे, मग इथे आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. पुढचा प्रश्न बघूया, शंभर अयोग्य पर्याय ओळखा. आता याच्यामध्ये सुद्धा सगळ्याचे चार समान भाग आहेत. इथे पण बघा हा एक दोन तीन चार याचे मात्र समान भाग होत आहेत, म्हणून मी इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. मग या पद्धतीने आपण आजच्या व्हिडिओमध्ये भाग एक भाषा आणि भाग सी बौद्धिक चाचणी यातील सर्व प्रश्न स्पष्ट सोडवून घेतलेले आहेत. गणित आणि सामान्य ज्ञान याचे सुद्धा आपण व्हिडिओ या चॅनलवर अपलोड केलेला आहे, तो तुम्ही पाहू शकता. आशा करते आपणा सर्वांना व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, thank you.